श्री तुकाराम महाराज यांचा हा नितांत सुंदर असा अभंग आहे. यात तत्वज्ञानाचा गाभा सुद्धा आलाय आणि साधक कुठे फसतो हे सुद्धा आलेलं आहे. आपल्याला मार्गदर्शन करणारा हा अभंग आहे. ते म्हणतात, पावले पावले तुझे आम्हा सर्व, की देवा तुझं सगळं जे काय आहे ते आम्हाला मिळालं. आता काय मिळालं याचं उत्तर दुसऱ्या चरणात देतात, पण पहिल्या चरणात एक महत्त्वाचं वर्म ते सांगतात की जे मिळालं ते कशामुळे मिळालं, तर एकविध भाव होता म्हणून मिळालं. एकविध भाव म्हणजे काय, की देणारा, खेळणारा हा सगळा देवच आहे. मला कुणाकडे मागायचं झालं तर कुणाकडे मागायचं, तर देवाकडेच मागायचं. कुणापाशी पुसता सांगेन हित गुज मात, बैसोनी एकांत सुख गोष्टी, मागणे ते तुझ मागो, जीवभाव तुझ सांगो, लागो तरी लागो पाया तुमच्या दातारा. किंवा असे अभंग अभंग अनेक आहेत. एक भाव चित्ती तरी नलगे काही युक्ती, की एक भाव असा पाहिजे की करता करविता जो काही आहे तो सगळा भगवंत आहे, याला एक भाव म्हणतात. ह्या भाव हा भाव दृढ झाल्यामुळे संत तुकाराम महाराजांना हे पावलेलं आहे. तर काय पावलंय? जेथे देखे तेथे तुझीच पावले, त्रिभुवन संचले विठ्ठलागा. तर सगळ्या सृष्टीमध्ये त्रिभुवनामध्ये विठ्ठल भरून राहिलेले आहेत. हा अतिशय एक साधक जीवनातला एक महत्त्वाचा मैलाचा दगड, की सगळीकडे भगवंतच आहेत, त्यांच्याशिवाय विठ्ठल जळी स्थळी भरला, रिता ठाव नाही उरला. हा अनुभव श्री तुकाराम महाराजांना आल्याचं या अभंगातून आपल्याला कळतं. असा हा फार मोठा मार्गदर्शन करणारा हा अभंग आहे. या अभंगाची दुसरी खासियत अशी आहे की महाराज अनुभवाला प्राधान्य देतात. याच्यामध्ये हे तत्वज्ञान आहे की भेदाभेदमते, हे तिसऱ्या चरणातलं भ्रमाचे संवाद. हे भेदाभेदमते म्हणजे काय, की ह्या शास्त्रचर्चा आहेत, हे पांडित्याचं प्रदर्शन आहे की जीव आणि ईश्वर याच्यामध्ये काय भेद आहे की अभेद आहे, हे सगळं शास्त्रात आपल्याला सापडतं. पण महाराज म्हणतात हे भ्रमाचे संवाद आहेत, कारण ही जी निष्फळ चर्चा आहे किंवा कोरडी चर्चा आहे ही तुकाराम महाराजांना मान्य नाही. त्यांना जिवंत अनुभव हवा, रसरशीत अनुभव हवा.
त्यामुळे ते म्हणतात की नुसती चर्चा मला आवडत नाही. आणि तत्वज्ञानी सुद्धा कुणाला म्हणायचं की जो चर्चा करतो, मोठमोठी शास्त्र सांगतो, याला तत्वज्ञानी म्हणायचं. श्री संत माऊलींनी छान व्याख्या दिलेली आहे. या उपाधी माझी गुप्त, हा चैतन्य असे सर्वगत, ते तत्वज्ञ संत किंवा तत्वज्ञ सतत स्वीकारिती. की ज्याला जळी स्थळी काष्ठी पाषाणी विठ्ठल भरलेला आहे, हा अनुभव ज्याला आहे तो तत्वज्ञ आहे. महाराजांना तो अनुभव आलेला आहे, त्यामुळे त्यांना इतर बाष्कळ पांडित्याची चर्चा करण्यात काहीच रस नाही. इतरत्र ते एका अभंगात सांगतात, अहो पंडित जन तुका टाकावा थुंकोन, तुका म्हणे तुम्ही करा घटापटा, नका लागू वाटा आमुची. की आम्हाला यात रस नाही, आम्हाला आमच्याकडे जिवंत अनुभव आहे, रसरशीत असा अनुभव आहे. हे साधकांना लक्षात घेतलं पाहिजे की परमार्थ मार्गावर नुसते बोलके पोपट असण्यापेक्षा काहीतरी अनुभव गाठीशी येईल यासाठी प्रयत्न केला पाहिजे. आणि शेवटी तुकाराम महाराज सांगतात की तुका म्हणे अणु तुझं विण नाही, नभाहुनी पाही वाडा आहे. की देवा तू कुठपर्यंत व्यापलायस, तर अणुपेक्षा तू सूक्ष्म असा आहेस. अणुरेणिया धोकडा तुका आकाशा एवढा. जसं हे भगवंताचं स्वरूप आहे त्यामुळे भक्ताचं तसंच असणार. भक्त आणि भगवंत काही वेगळे नाहीत. हे संत तुकाराम महाराज सांगतात की भगवंत कसं आहे, उंच तरी बहुतची उंच, नीच तरी बहुतची नीच, असं सगळं लहानापासून सूक्ष्मापासून स्थूळापर्यंत सगळं व्यापून उरलेला, दशांगुळ उरलेला असा हा भगवंत आहे, असे त्याचं स्वरूप आहे. आणि ते स्वरूप आम्हाला पावलं, ते स्वरूप आम्हाला अनुभवाला आलं. हा अतिशय नितांत सुंदर असा अभंग, सगळ्या साधकांना मार्गदर्शन करणारा आणि शाब्दिक ज्ञानापेक्षा जे अनुभवाच्या कसोटीला उतरणारं तत्वज्ञान आहे याला प्राधान्य देणारा हा सुंदर असा अभंग आज आपण पाहिला. रामकृष्ण हरी.